नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मोनिकाताई बाणखेले यांनी आज मंचर शहरातील बेंडेमळा, लोंढेमळा, वृंदावन सोसायटी आणि चाळीस बंगला या भागांमध्ये मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. या भेटीदरम्यान नागरिकांनी बिबट्याच्या वाढत्या उपद्रवाची गंभीर समस्या त्यांच्यासमोर मांडली. परिसरामध्ये बिबट्याचा वावर वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या समस्येवर तातडीने उपाययोजना करण्यासाठी नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यास बिबट्या परिसरात आल्यास सायरन वाजेल अशा तंत्रज्ञानावर आधारित यंत्रणा नगरपंचायतीतर्फे बसवण्याचे आश्वासन मोनिकाताई बाणखेले यांनी दिले. या प्रणालीमुळे बिबट्याचा वावर कळताच नागरिक सावध होऊ शकतील. यासोबतच जुना चांदोली रोड मार्गावर सकाळ संध्याकाळ चालण्यासाठी, वॉकिंगसाठी येणाऱ्या नागरिकांसाठी रस्त्याच्या बाजूला सुसज्ज वॉकिंग ट्रॅक असावा अशी मागणी नागरिकांनी केली. मोनिकाताई बाणखेले यांनी नागरिकांच्या मागणीची नोंद घेत नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर बिबट्याच्या उपद्रवावर नियंत्रण आणि वॉकिंग ट्रॅकचे कामही दोन्ही कामे प्राधान्याने पूर्ण करण्याची ग्वाही यावेळी दिली.
नमस्ते, मी मोनिका सुनील बाणखेले, राष्ट्रवादी पक्षाची अ, मंचर या गावची नगराध्यक्षपदाची उमेदवार आहे. आज आम्ही सकाळपासून चाळीस बंगला, वृंदावन सोसायटी, बेंडेमळा, लोंढेमळा या ठिकाणी मत मतदारांच्या भेटी घेतल्या की इथं बिबट्याचा प्रश्न खूप मोठा गंभीर आहे, तर आपण अ, नगरपंचायतीद्वारे अ, बिबट्या आला तर सायरन वाजन अशी आपण उपाययोजना करू. सायरन वाजल्यावर अ, नागरिक सतर्क होतील, सावध होतील आणि वृद्धांची आणि लहान मुलांची काळजी घेतील. चाळीस बंगला ते जुना चांदोली रोड येथे सकाळी संध्याकाळी लोक भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात चालतात, पण तिथे वॉकिंग ट्रॅक नाही आहे, त्यामुळे अ, त्याचे नियोजन झालेले आहे, ते आपण मार्गी लावूया. दादांच्या आणि साहेबांच्या माध्यमातून आणि सुनील बाणखेले यांच्या संकल्पनेतून इथे रस्त्याची, लाईटीची भरपूर मोठ्या प्रमाणात कामे झालेली आहेत. इथं लोकांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मला मिळाला आणि मला मा मला विश्वास आहे की लोक माझ्या मागे उभे राहतील म्हणून.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.